अडको new Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील नवीन मोंढा भागामध्ये आहोत आणि या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री माननीय उद्धवरावजी ठाकरे यांचा वाढदिवस या ठिकाणी दिलीप सिंह भगिले यांच्या वतीने अतिशय उत्साहात या ठिकाणी सकाळीपासून संपन्न होत आहे. वाढदिवसानिमित्त सर्वांना छत्र्या, त्यानंतर या ठिकाणी खाऊचं देखील वाटप केलेलं आहे. त्यानंतर विशेष म्हणजे या ठिकाणी दानात दान जर कोणता असेल तर या ठिकाणी रक्तदान, आणि या ठिकाणी रक्तदानाचा देखील कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. दक्षिण असेल, उत्तर असेल, नांदेड परिसरातील या ठिकाणी जनता जमलेली आहे सकाळीपासून आणि या रक्तदानाला अतिशय चांगला प्रतिसाद देत आहेत. त्यानिमित्त या ठिकाणी आपल्यासोबत शिवसेनेच्या महिला आघाडीच्या शिवसेना प्रमुख वत्सलाताई पुळे देखील आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार. काय सांगणार आपण वाढदिवसानिमित्त आज?
आज पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांचा वाढदिवस आहे. आज वाढदिवसानिमित्त विविध ठिकाणी प्रत्येक सर्कलमध्ये, प्रत्येक गावामध्ये, शहरामध्ये सगळीकडे छोटे मोठे कार्यक्रम कार्यकर्ते घेत आहेत. अतिशय उत्साह उत्साहाचं वातावरण आहे. आज आमचे बंधू आदरणीय दिलीपदादा यांनी पण आज मोठं अन्नदान शिबिर आणि रक्तदान शिबिर ठेवले. याच्या या माध्यमातून एवढाच संदेश आहे की आदरणीय उद्धवजी साहेब ठाकरे ह्यांना आई तुळजाभवानी उदंड आयुष्य देवो आणि त्यांनी समाजासाठी असं झिजल्यासाठी त्यांना आई आई तुळजाभवानी उदंड आयुष्य देवो, एवढीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना आहे, अपेक्षा.
या ठिकाणी खरोखर दानात दान जर काय असेल तर रक्तदान आहे. या ठिकाणी आपण त्यानिमित्त काय सांगणार जनतेला की तरुण पिढीला?
तरुण मंडळींना एवढंच सांगणं आहे की आपलं रक्त खरंच कुणाच्या तरी कामाला जाते. रक्तदान करणं हे आता आपल्या काळाची पण गरज आहे आणि आपली पण गरज आहे आणि रक्तदान प्रत्येक तरुणांनी केलं पाहिजे, अशीच माझी त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
तर या ठिकाणी आपल्यासोबत उगवे सर आपण त्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी देखील चर्चा करणार. काय सांगणार आपण या वर्षानिमित्त?
महाराष्ट्राचे आराध्य दैवत कुलस्वामिनी तुळजाई भवानी, हिंदवी स्वराज्य संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना त्रिवार वंदन करतो. हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेबजी ठाकरे यांना सुद्धा वंदन करतो. तसेच महाराष्ट्राचे लाडके माजी मुख्यमंत्री तथा पक्षप्रमुख आणि यांचा आज वाढदिवस हा समस्त शिवसैनिकांसाठी, पदाधिकाऱ्यांसाठी आज महत्वाचा दिवस म्हणून आम्ही साजरा करत असतो. ज्यांच्या हातून कोरोना काळामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून अनेक राज्यामध्ये प्राणहानी होत असताना लाशा तरंगत असताना ज्या लाडक्या मुख्यमंत्र्यांनी आपल्या जनतेची कुटुंब प्रमुख म्हणून काळजी घेतली, अशा आमच्या लाडक्या मुख्यमंत्री आणि पक्षप्रमुखांना आम्ही त्रिवार वंदन करतो, ज्यांनी ज्यांच्या देखरेखीखाली एक नियोजनबद्ध असा कार्यक्रम महाराष्ट्रात राबवून सर्व जनतेची सेवा केली आणि कुटुंब प्रमुख म्हणून ख्याती मिळवली, असे मुख्यमंत्री आणि पक्षप्रमुख यांचा आज वाढदिवस. त्यानिमित्त सिडको हडको नांदेड दक्षिण मतदार संघातून आमचे उद्योजक तथा चांगले मित्र दिलीपसिंग भगिले यांनी पुढाकार घेऊन आणि शिवसेनेमध्ये एकनिष्ठेने काम करण्यासाठी शपथ घेऊन आम्ही त्यांच्यासोबत सर्व समस्त शिवसैनिक, त्यामध्ये शिवसेनेचे शहर प्रमुख जितूसिंग टाक, मी कामगार सेना जिल्हा प्रमुख ब्रिजलाल उगले व सिडको हडकोतील सर्व शिवसेनेची टीम, तालुक्यातील टीम, जिल्ह्याची टीम शिवसेनेचं जोही काम मनापासून सेवे म्हणून करतो, त्याच्या मागे सदैव शिवसैनिक पदाधिकारी असतातच. त्यामुळे आज त्यांनी जो राबवलेला उपक्रम रक्तदान शिबिर, रक्तदान शिबिर, रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. आपल्या भारत देशामध्ये एवढे युद्ध होतात, कोणी कोणाचे ऍक्सिडेंटमध्ये प्राण जातात, रक्त न भेटल्यामुळे त्यांचा प्राण वाचू शकत नाही. तर एक सुंदर कल्पना त्यांच्या मनामध्ये आली आणि भाऊ आपण रक्तदान शिबिर लेंगे, अन्नदान शिबिर लेंगे, लेकिन कुछ कारण होना, तो कारण होना तो उद्धव जी साहब का बर्थडे आ रहा है, जब आपण लेंगे, ऐसा आम्ही सर्वांनी त्यांना सुचवलं आणि त्यांनी आज एवढा मोठा कार्यक्रम त्यांच्या याच्यातून आपण सर्व सहभागी झालात, त्याबद्दल सिडको हडको शिवसेना नांदेड दक्षिण मतदारसंघाच्या वतीने मी सर्वप्रथम त्यांनाही शुभेच्छा देतो. असेच कार्यक्रम आपल्या माध्यमातून आपण राबवावे, सदैव शिवसेना तुमच्या पाठीशी राहील आणि शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी माननीय माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे यांचा वाढदिवस या ठिकाणी दिलीप सिंह भगिले यांच्या वतीने या ठिकाणी आयोजित केला जात आहे. या ठिकाणी सकाळपासून या ठिकाणी कार्यक्रम सुरू झालेला आहे. या ठिकाणी नांदेड दक्षिणचे आमदार माननीय मोहन अण्णा हंबर्डे यांच्या हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन करून या ठिकाणी रक्तदानाचे सुरू सुरुवात झाली आहे. या ठिकाणी आपल्यासोबत जितू सिंग टाक देखील आहेत, आपण त्यांच्याशी देखील या ठिकाणी चर्चा करणार आहोत. सर, काय सांगणार आपण याविषयी?
हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेबजी ठाकरे, पक्ष प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर, अन्नदान आमचे मोठे बंधू दिलीप भाऊ भगिले यांच्यातर्फे दक्षिण मतदारसंघात आयोजित करण्यात आलेला आहे. आणि आमचे नांदेड हिंगोली जिल्ह्याचे संपर्क प्रमुख माननीय बबनरावजी थोरात साहेब, यांच्या आदेशानुसार गावोगावी जाणं, शिवसेना वाढायचं काम हे चालू आहे आणि आमचे दिलीप भाऊ हे चांगले प्रमाणे काम करत आहे शिवसेनाचं. यांच्या नेतृत्वाखाली हे रक्तदान शिबिर आणि अन्नदानाचं वाटप चालू आहे.
या ठिकाणी दिलीप सिंह भगिले जर सर्वांच्या पुढे पुढे जरी नसतील तर या ठिकाणी काम करण्यासाठी सर्वात पुढे असतात. त्यानंतर या ठिकाणी पक्षवाढीसाठी देखील ते हमेशा तत्पर असतात. या ठिकाणी आज या ठिकाणी कार्यक्रम अतिशय चांगला घेतला. या ठिकाणी सर्वांच्या रक्तदान दिल्यानंतर त्यांना तर या ठिकाणी छत्री वाटप केले, परंतु या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित असणारे पत्रकार बांधव असतील, त्यानंतर बरीच मंडळी आहेत, त्यांना देखील या ठिकाणी छत्री देण्यात आलेलं आहे. त्यानंतर ज्यांनी रक्तदान केलं त्यांना या ठिकाणी प्रमाणपत्र दिलेलं आहे. या ठिकाणी प्रमाणपत्र आणि छत्री दिलेली आहे.
प्रमाणपत्र, छत्री.
या ठिकाणी दिलीप सिंह भगिले यांनी अतिशय उत्साहात या ठिकाणी चांगल्या प्रकारे कार्यक्रम घेतला, जो की या ठिकाणी दानात दान हे रक्तदान असतं आणि सर्वांना हे रक्त कामाला येतं. या ठिकाणी आज माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम आयोजित केला होता. या ठिकाणी दिलीप सिंह भगिले आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करू. काय सांगणार आपण?
आजचा जो कार्यक्रम घेण्यात आलेला आहे तो माननीय आमचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त केलेला आहे आणि याचा मला आज जे कार्यक्रम घेण्याची संधी मिळाली त्याबद्दल मला खूप अतिशय आनंद होत आहे आणि आम्ही पक्षाच्या वाढीसाठी जे काही करावं लागत असेल ते मी करण्यास समर्थ आहे व माझे सहकारी मित्र सोबत आहेत, त्यांच्या सहकार्याने हा प्रोग्राम झाला, त्याबद्दल त्यांचं सगळं खूप खूप धन्यवाद आहे.
या ठिकाणी या ठिकाणी सीएम न्यूज साठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.
New Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.